जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील संत निरंकारी मंडळतर्फे वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन कार्यक्रम घेण्यात आला. पर्यावरणाच्या होणारा ऱ्हास थांबविण्यासाठी जनजागृती करून पर्यावरण संतुलन राखण्यासाठी तालुक्यातील भागसरी येथे नंदुरबार येथील संत निरंकारी मंडळामार्फत वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन कार्यक्रम आज घेण्यात आला. यात विविध प्रकारचे सुमारे दोनशे एक वृक्ष लागवड येथील स्मशानभूमी आवारात करण्यात आले असल्याची माहिती धुळे संत निरंकारी मंडळ झोनचे प्रमुख हिरालाल पाटील यांनी दिली आहे. येथील संत निरंकारी मंडळ मार्फत निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या प्रेरणेने तालुक्यातील भागसरी येथील स्मशानभूमीत वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन कार्यक्रम घेण्यात आला. तत्पूर्वी गावातून वृक्ष जनजागृती रॅली काढण्यात आली. या ठिकाणी फलक अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुमारे दोनशे एक वृक्षांची लागवड ग्रामस्थांच्या मदतीने करण्यात आले. बेल, निंब, अशोक यासह विविध झाडे फळ झाडे लावण्यात आली. या कार्यक्रमासाठी संत निरंकारी मंडळाचे धुळे झोनचे प्रमुख हिरालाल पाटील, नंदुरबार शाखेचे प्रमुख पुंडलिक निकुंभे यांच्यासह गावातील सरपंच सीताबाई भील, उपसरपंच गेरद सिंग गिरासे, ज्येष्ठ नागरिक नाना गिरासे, अंबालाल गिरासे, बह्याने प्रबंधक पांडुरंग राजपूत, वैदाने प्रबंधक व्ही के पाटील, ग्रामस्थ तसेच सेवादलचे अधिकारी व सदस्य उपस्थित होते. संत निरंकारी मंडळ मार्फत विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत असतात. त्याअंतर्गत यापूर्वी उमरदे, बह्याने, मांजरे या गावातील स्मशानभूमी वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धन करण्यात आले आहे. या ठिकाणी शेकडो वृक्ष लागवड करून वाढविण्यात आले आहेत. त्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाचे कार्य मंडळामार्फत होत असते. तसेच रक्तदान, स्वच्छता अभियान यासह विविध उपक्रम राबविण्यात येतात. सदर कार्यक्रम राबविण्यासाठी मंडळाचे व सेवादलाचे सर्व सदस्य व ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
निरंकारजी. आज या ठिकाणी भागसरी या ठिकाणी संत निरंकारी मंडळामार्फत वननेस वन या उपयोजनेअंतर्गत या ठिकाणी वृक्ष लागवडीचं कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या ठिकाणी संत निरंकारी मंडळाचे सेवादलचे सदस्य, त्याचप्रमाणे सातसंगत तसेच गावकरीचे गाव भागसरी या ठिकाणून गावकरी, त्याचप्रमाणे माता भगिनी यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आणि वृक्ष लागवडीचं जे एक निरंकारी मंडळामार्फत हाती घेण्यात आलेला हा प्रयोग आहे आणि याच्यापूर्वी दोन ते तीन ठिकाणी हा प्रयोग करण्यात आला. दोन दोन तीन तीन वर्षापासून त्या ठिकाणी झाडं लावण्यात आले आणि खूप सुंदर प्रकारे त्या ठिकाणी वृक्षांची झा वाढही झालेली आहे. आ, संत निरंकारी मंडळ वृक्ष लागवड, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर, स्वच्छता अभियान असे विविध प्रकारे समाजोपयोगी जे कार्य आहेत या कार्यांमध्येही ते सहभाग घेत असतात. त्याचप्रमाणे एक अध्यात्माच्या सोबत एक समाजाचंही काही देणं लागतं आपल्याला, हे लक्षात घेऊन संत निरंकारी म मंडळामार्फत हे कार्यक्रम राबवले जातात. संपूर्ण गावकऱ्याचं या ठिकाणी सहकार्य लाभलेलं आहे. मी या गावाचे गावकरी, सरपंच आणि ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांना या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि अशा प्रकारे हा जो उपक्रम आहे हा इतर ठिकाणीही राबवला जावा, जेणेकरून हा निसर्गाचा जो समतोल आहे हा राखला जाईल.